हॅलो, मी लीना. आज आपण बघणार आहोत की आहे त्या साहित्यात दोन प्रकारचे उपासाचे चिवडे कसे बनवायचे ते. चला बघूया. आपल्याला उपासाचा चिवडा करायचा आहे, त्याच्यासाठी इथे मी हे नायलॉन साबुदाणे घेतलेत. हे मार्केटमध्ये सहज अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर बटाट्याचा कीस आहे, बटाट्याचे पापड, शेंगदाणे, काजू, थोडेसे किसमिस घेतलेत. त्याच्यानंतर फोडणीसाठी मिरची आहे, नंतर जिरं घेणार आहोत आपण थोडंसं, आणि मीठ आणि पिठी साखर. That's it. तर आता आपल्याला हे सगळं थोडं थोडं तळून घ्यायचं आहे. तर इथे आता हा जो नायलॉन साबुदाणा आहे तो आधी आपण थोडा तळून घेऊया. गॅस बारीक पण नको आणि खूप मोठा पण नको, मीडियम ठेवला गॅस. त्याच्यामुळे काय होईल, साबुदाणा आतपर्यंत व्यवस्थित फुलेल, नाहीतर काही काही वेळेला आतमध्ये तो थोडासा कच्चा राहतो. या चिवड्याला अजिबात वेळ लागत नाही. छान फुलला पाहिजे तुमचा साबुदाणा, तरच या चिवड्याला ती टेस्ट येईल. याचा हा जो चटचट आवाज येतो ना फुलण्याचा, तो बंद झाला की समजायचं की सगळे झालेत. हे बघा, छान आपला साबुदाणा फुललेला आहे. आता इथे साबुदाणे झालेत. आता मी थोडासा बटाट्याचा किस घालते. तो पण त्या साबुदाण्यावरच घालते.
आता इथे हे बटाट्याचे पापड घेतलेले आहेत. त्याच्यानंतर आता इथे शेंगदाणे आहेत ते घालूया. शेंगदाणे पण कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. हे बघा, काढते आता मी. इथे आता काजू घेतलेत मी. ड्रायफ्रुट्स तुम्हाला हवे ते घेऊ शकता. आणि ऑप्शनल आहेत, म्हणजे नाही घातलेत तरी चालेल. हे पण थोडेसे लालसर होईपर्यंत आपल्याला घ्यायचे करून. काजू पण झाले. आता इथे किसमिस आहेत हे थोडे. गॅस बंद करते कारण तेल गरम झालंय, त्या गरम तेलातच आता किसमिस पण आपले होणार आहेत. आणि तेल खूप गरम आहे त्यामुळे त्याच्यातच आता या मिरच्या घालतीये. मिरच्या अशा झाल्या, तुम्ही बघू शकता मिरचीचा रंग पण चेंज झालेला आहे. आता काढते मी. तेल गरम असल्यामुळे त्याच्यातच जिरं पण घातले मी.
इथे आपल्या सगळ्या गोष्टी तळून झालेल्या आहेत. आता हे जे पापड आहेत ते थोडेसे तुकडे करून घ्यायचे त्याचे हलक्या हाताने. तसंच हा बटाट्याचा चिवडा आहे तो पण थोडासा हलक्या हाताने चुरडून घ्यायचा. आणि आता याच्यावर मी घालते पिठी साखर. ही साधारण 2 चमचे पिठी साखर आहे आणि चवीनुसार मीठ. हे सगळं हलक्या हाताने मिक्स करायचं. आता याच्यातच मी तुम्हाला अजून एक प्रकार सांगते. हा तर आपला रेग्युलर साधा चिवडा झालाच. हा आधी आपण एक थोडासा काढून घेऊया. हा आपला तिखट नाही म्हणजे असा गोडसर चिवडा आपण म्हणतो तसा. आणि आता जर थोडासा आपल्याला तिखट चिवडा करायचा असेल तसं तिखट आणि थोडीशी आमचूर पावडर. आमचूर पावडर जर तुम्ही खात नसाल उपासाला तर नाही घातली तरी चालेल. हा मस्त आपला दुसरा चटपटीत त्याच साहित्यामध्ये एक वेगळा प्रकार चिवड्याचा आपण काढून घेऊया. तर मंडळी, आवडली की नाही ही डिश? काही कठीण नाही आहे, पटकन होणारी आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला काय हवं ते साहित्य तुम्ही घालू शकता. साबुदाणा आहे, बटाट्याचा कीस आहे, त्याच्यानंतर शेंगदाणे आहेत, तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता, बटाट्याचा पापड घालू शकता. पापडामध्ये पण बटाट्याच्या 2 प्रकार येतात, एक लाल पापड असतो, एक पांढरा पापड असतो, तेही दोन्ही प्रकारचे यूज करू शकता. व्हरायटी तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. तर हे नक्की करून बघा. हा तिखट आहे, हा गोडसर आहे, पण हे दोन्ही लोकांना खूप आवडतात. आणि याचबरोबर फराळी मिसळ या चिवड्यापासून तुम्ही ती डिश पण बनवू शकता. फराळी मिसळचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याचं पण लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते.
तर चला नक्की बनवा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते. उद्या परत मला भेटायला या आणि अशाच एका नवीन रेसिपीला बघायला. तोपर्यंत बाय.